I picnic.
Hello नमस्कार. तर आता माझा बाबू काय सांगतोय ते वाचून ते मी तुम्हाला सांगेलच ह्या व्लॉगमध्ये. तर आता मी मशीन लावायला घेतले कपड्यांची. तर कपडे धुण्यासाठी ना म्हणजे मला प्रत्येक गोष्टीची घाई असते, तर मी ना ते पाणी भरण्या भरायला ती मशीन टाईम लावते. त्याच्यामुळे मी स्वतःच पाईप आणला आणि स्वतःच भरून ठेवते ती मशीन. आणि एकदाच भरली का ती बरोबर धु कपडे धुतले जातात, नाही तर सतरा वेळा ते पाणी घेत राहील, जरा जरा करत करत दीड तास लावते. म्हणून मी अशी शॉर्टकट करते. आणि आता कपडे धुवून होईपर्यंत काहीतरी साफसफाई करायचा विचार केला. तर बाबा पण आमचा स्कूलला गेला आहे. तर मी विंडो साफ करायला घेतलं. तर विंडोवर आहे ना काल आमच्या सोसायटीमध्ये खूप थोडं काम झालं, तर त्याच्यामुळे धूळ खूप येऊन राहिलेली आणि मग ह्या मूर्तीवरून वगैरे सगळीकडे धूळ लागली. तर महाराजांची मूर्ती आणि गाईची मूर्ती ना मी धुवून घेतली. तर ह्या दोन भजनी मंडळीच्या मूर्ती ना त्या खूप सावकाश धुवायला लागतात. तर हे सर्व मूर्त्या मातीच्याच आहेत, पण महाराजांची मूर्ती आणि गाईची मूर्ती कशी वॉशेबल आहेत, पण भजनी मंडळी ते वॉश करण्यासारखे नाही आहेत, कलर पण निघू शकतो असं आहे. तर त्यांना खूप सावकाश वॉश करावं लागतं. आणि नंतर मग त्यांना चांगलं असं पुसून वगैरे ना विंडोवर ठेवायला आली. तर विंडोवर मी आता असे ठेवते. खरं तर मी ना अशा म्हणजे अशा साईडला फेस करून नाही ठेवत, ते दिसायला जरा सोबर दिसलं पाहिजे. तर मी आता बाबूमुळे माझ्या असं ठेवते, कारण का तो विंडोवर सारखा सारखा चढत राहतो. तर ह्या पद्धतीत मला ते ठेवायला आवडतं आणि ते दिसायला पण छान वाटतं म्हणून. पण जाऊन दे, लहान मुलं असलं थोडं आपल्याला ॲडजस्ट करावंच लागतं. आणि त्याच्यानंतर मग ना मी कपडे सुकत घालायला घेतले. तर हा स्टँड आहे ना, मी एक शॉर्ट व्हिडिओ केला होता, तर त्या व्हिडिओला खूप जणांचा प्रतिसाद भेटला आणि मला खूप जणांनी डी एम केला होता की हा स्टँड कुठून घेतला वगैरे असं. तर मी त्यांना सर्वांना म्हणजे मेसेज पण केले की आम्ही ना घराचं काम करायला ज्यांना दिलं होतं ना त्या त्यांनाच आम्ही सांगितलं होतं आम्हाला असं स्टँड पाहिजे म्हणून. तर त्यांनीच मग तशा पद्धतीत बनवून आहे ना घेऊन असं आणून लावलेला. तर मला पण माहिती नाही तो एक्झॅक्ट कुठे भेटतो ते. मग त्यांना सांगितलं मी अशा पद्धतीत जी तिकडे तिकडे जावा तिथे तुम्हाला भेटेल. तर हा व्लॉग आहे ना तो दुसऱ्या दिवशीचा व्लॉग आहे. तर दुसऱ्या दिवशी ना शुक्रवार होता आणि मच्छीचा वार होता, त्यामुळे मला संध्याकाळी बाहेर पण जायचं होतं. मच्छीचं पण संपलेली फ्रीजमधली, तर मच्छी घ्यायला मला आत्ता जायला पाहिजे. तर मला आला होता वैताग, तर तेवढ्यात आले ते मच्छी घेऊन काका. मग त्यांच्याकडून आहे ना थोडी कोळंबी घेतली आणि ही तारली मच्छी आहे ना तर ती सुद्धा त्यांना बोलले दोन द्या म्हणून तारली मच्छीचे. तर त्यांनी तीन दिले. छोटे छोटेच होते, बारके होते, पण त्याला काटे खूप असतात, खायला चवीला असते ती मच्छी. तर ती सुद्धा घेतली, ते म्हणजे त्यांनी फ्री दिली ती मच्छी. आणि थोडी मी कोळंबी घेतली होती, तर ती साफ करायला घेतली. आणि ही बारकी कोळंबी ना साफ करायला खूप टाईम जातो, त्याच्यामुळे आता अथांगला आणायला पण जायचं होतं मला स्कूलमधून. तर विचार केला आता साफ करून घेते आणि कचरा हाताबरोबर टाकून देते म्हणून, नाहीतर कोळंबीच्या सालीचा ना खूप वास येतो. त्यामुळे मग पटापट साफ करायला घेतली आणि विचार केला म्हणजे कांदा टोमॅटोमध्ये छान असा परतून काढेन. आणि मला जाम आवडते ती कांदा टोमॅटोमध्ये कोकमं टाकून परतलेली कोळंबी.
ही अशी कोळंबी साफ वगैरे करून घेतली, चांगली सालं काढून घेतली आणि एवढी कोळंबी झाली. आणि सालं बघा त्याची किती निघाली ना. या लाल कोळंबीचं हेच असतं, त्या कोळंबीपेक्षा तिची सालच भरपूर निघतात. आणि त्याच्यानंतर मग ती परतायला घेतली. मी विचार केला पटकन करून घेते आणि मग चांगला कांदा टोमॅटो परतून घेतला. मग त्याच्या तेलामध्ये बटाटा पण चांगलासा परतून घेतला. त्याच्यावर मग मी टाकली कोळंबी, ती जी सोलून घेतली आणि त्याच्यामध्ये सगळीच टाकली ना तर थोडी फ्रायसाठी ठेवून दिली. मी थोडीशी तेलामध्ये छान अशी फ्राय करता येतील. तर मच्छी पण आहे फ्रायला थोडीशी, तर मग त्याच्यासोबत मग कोळंबी पण करून घेणार फ्राय.
Bye Atul picnic.
टीचरने शिकवलेली स्क्रिप्ट वाचून झाली आहे.
Bye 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 bye.
हा <laughs> जायचंय तुला पिकनिकला?
हा हा.
कसं कसं जायचंय, कसं जाणार
ऐ ऐ
पिकनिकला? जायचंय तुला, पण मी पाठवणार नाही.
ऐ ऑनलाईन कर. ऐ ऑनलाईन
मी तुला ऑनलाईन मिळणार, मी तुला पाठवणार नाही.
टीचर पण ऑनलाईन पाठव.
टीचर बोली पण मी नाही पाठवणार तुला. <laughs> तर मी त्याला पिकनिकला नाही जायचं बोलली म्हणून तो रुसून फुगून बाहेर पळून गेला. आणि त्याच्यानंतर जेवण वगैरे जेवून आटपलं आणि हा भांड्यांचा ढिगारा तो घासायचा आता नकोसा वाटायला झालाय मला.